सभागृहांमध्ये मंत्री महोदयांचा परिचय झाला. त्याच्यानंतर काही विधेयकं मांडण्यात आली आणि शोक प्रस्ताव मांडून सभागृह आज स्थगित झालेला आहे. उद्या सकाळी आहे.
अ, काल काही आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे, परंतु चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये एकही मंत्रिपद मिळालेलं नाही आहे.
साहेब, चंद्रपूरला मुख्यमंत्री मिळालेला आहे. महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके आमचे नेते हे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले आहे, हे मूळचे चंद्रपूर जिल्ह्यातले मूळचे आहे, मूल मूलचे आहे. आमच्या चंद्रपूर जिल्ह्याला मुख्यमंत्री पद मिळालेलं आहे आणि एकदा नाही तर हे दुसऱ्यांदा मिळालेलं आहे. त्याच्या
अ, तुम्ही चिमूरचे आमदार आहेत, कुठले प्रश्न आहेत की ते तुम्ही प्रामुख्याने सॉल्व्ह करणार?
माझ्या इथे सिंचनाचं काही विषय आहे, डेव्हलपमेंट संदर्भात आहे, अनेक प्रश्न आहे. ते आता मी सरकारच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवत माझ्या मतदारसंघाला विकासाच्या नवीन दिशेकडे नेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. अनेक मुद्दे आहे, एज्युकेशन संदर्भात आहे, आरोग्य संदर्भात आहे, रोजगार निर्मिती संदर्भात आहे, सिंचनाचा विषय अनेक आहे. सर्व प्रश्न हळूहळू सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात आमचे राहिलेले प्रश्न हे आम्ही पूर्ण करू.
काय म्हणाले?
नाही, दारू तर हा प्रश्न मोठा बिकट बिकट प्रश्न आहे आणि नक्कीच आम्ही त्याच्यावर काम करतोय.
व्यसनमुक्त होईल.
जनतेचंही सहकार्य मिळ-, मिळणं हे फार गरजेचं आहे. जनतेचं सहकार्य घेत वे
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.